हे घे. बाप्पाच्या पाया पेंगू नाही, पिंगू वाटत ना, पिंगू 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 पिंगू. जोरात बोल, तुम्ही पिंगू वाटताय.
दादू पण पिंगू वाटताय.
बाबा बाबा पिंगू. गुड आफ्टरनून. ॲक्च्युली वाजलाय 1:30 आणि आता आज आहे डे 3 ऑफ गणपती. मी चाललोय कणकवलीला. कोणतरी येत आहे मुंबईवरून त्याला पिकअप करायला. पोहोचूया कणकवलीला, बघूया कोण आहे. चला. ती बघ, ती बघ, ती बघ.
कृपया लक्ष द्या.
Welcome welcome. हे बाकीची गँग कुठे? श्वेताची मम्मी पप्पा. चला.
सामान घेतलेलं आहे वजनदार मावशीनी.
कायमची राहायला आली होती.
किती वर्षांनी आली? 12 वर्षांनी. एकदम एअरपोर्ट वाईब आहे आता कणकवलीमध्ये. पाऊस होता, पाऊस होता.
रोलमुळे आले, रोलमुळे. कारण तुम्ही खरं कॅन्सल केलं.
मला माहित आहे ना, <laughs> म्हणून आम्ही सांगितलेलं फोन कर तू.
व्हिडिओ काढायची.
फायनली मावशी आलेली आहे. उडवून नेतील बाबा मला. ही काय करणची गाडी ही बघ, आणि तिकडे पुढे आपली. अरे आई ते जाम झालेलं काय हीच काय. चल पहिला सामान टाकू बाबा.
ए मम्मी, हे कसले आहेत ग हे लोक? देवाच्या पाया पण नाही पडले आणि जेवायला बसली व आता हसते लपून लपून. काय बोलायचं? आणि इथं जेवण झाली, हात हात पण चुकले हिचे. जाऊ दे जाऊ दे, देव माफ करेल, आमचा देव करतो माफ.
Hi guys, this is Sanyukta from Dang Delicious. Welcome to a new vlog. So आज आमच्याकडे पिंकी मावशी आणि धनू आले आहेत आणि आता आम्ही जातोय रोशनीकडे. आज तिच्याकडे पूजा आहे. सो आम्ही देवगडला जातोय. 3:30 वाजेपर्यंत आमची जेवणं झाली आहेत. आता ऑलमोस्ट 4:15 झालं आणि आता आम्ही निघालोय. तिच्या घरी आज पूजा होती ॲक्च्युली आणि तिने बोलवलेलं जेवायला, पण आपल्याला घरी वाडी वगैरे काढावी लागते. सो जेवायला तर नाही जाऊ शकलो. पप्पा आणि काका पुढे गेलेत त्यांच्याकडे जेवायला. दोघं स्कूटीने गेलेत रेनकोट घालून. आता आम्ही जातोय फुल फॅमिली. बेसिकली जो कालचा ग्रुप होता तो परत आज भेटणार आहेत, परत त्याच गप्पा रंगणार आहेत, परत तीच कचोरी खाणार आहे आणि विषय पण सेम असणार आहे, फक्त सीनरी वेगळी असणार आहे. काय बोलतेस ग? कुठे जाऊया?
टाकून दे.
काय टाकून देऊ? फोन डॅडाचा काय टाकून देऊ?
मी तुला रॅपर टाकायचं.
दे दे. ही नुसती दिवस रात्र जेम्स आणि मोदक उडवते. या सगळे बॅग्स पण ठेव रोहन प्लीज.
हा सगळं टाका मागे आता.
ही रोशनीच्या वौसाची तयारी. ही पण घे.
त्याला काय पाहिजे?
चल चल,
ये जिंकलो आम्ही. कोको जिंकली.
चला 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 डॅडाकडे चला.
चल दादा बोल.
पकड. तो ड्रेस खराब होतोय ना बिल्लू.
तू थोडी थोडं धावली.
चल समोर तिथे उभे आहेत.
उद्या टॉवेल आणलाय.
हाय काका.
स्वामी
सगळ्यांची दृष्ट काढते का?
ए, का व्हिडिओ घेते माझा?
हा कुठे आणलंस तू? हिच्याकडे कुठे आणलं?
काय रे, तू कुठे आली आहे?
तुला मॅचिंग आहे.
लावा.
जास्त लहान कट टू कट.
हे घे, अगरबत्ती लाव.
रेणुका वर्ल्ड फेमस आहे.
तुझ्याकडे स्माईल करतो बाप्पा. आता घेतलं तर पूर्ण गेला त्याची एवढी तोडली.
नाही कशी खाते, कशी खाते दाखव. चाव
काय
बाई, हिला घेऊ नको पुण्याला.
तिला घ्यायला
3ला निघायचं आपल्याला.
हिला घे
हे दे ना तिला लाडू. लाडू खा तू, खा लाडू तू, तू खा. पोपा. अरे संसार संसार दाजी 1 दाजी 2.
दुपारचं जेवण अंगावर आलंय म्हणून संध्याकाळी झोप काढतोय बहिणीच्या घरी येऊन. तिचे शूज गाडीतच ठेवलेस ना?
नाही आणले. चला काका, बाय बाय. उद्या या उद्या. चलो बाय बाय.
ताई नाही आली.
हा.
ते बाप्पा येऊन आला बघ.
बस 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 बस.
ए तिला दे, आरुषीला दे. बा आरुषी, आरुषी, हा घे आरुषी.
संयुक्ता आणि कायरा अर्जंटली मुंबईला निघतायत, ऑफिसचं काम आलंय तिला म्हणून. सो सगळं अर्धवट टाकून चालली आहे.
चल रोहन, तू पण चल रोहन.
नाही नाही, मी नाही, मी येतो थोड्या दिवसाने. चलो.
किती दिवसांनी येणार?
सॅटर्डे, फ्रायडे. चल, बाय बाय. काय संयुक्ता, फोन करा. बाय. फायनली यशराज खूप वर्षानंतर आलेला आहे. त्याचे चरण लागलेत आमच्या गावाला. खूप टाइम पासून प्रयत्न. लास्ट आपण मे मध्ये भेटलो होतो. गणपतीच्या निमित्ताने आलाय आमच्याकडे. स्वागत. घर दाखवतो त्याला आता. चले यशराज, बाय बाय. पाऊस आला रे. जा जा, मी नाही घेणार तुझी बॅग, तूच घ्यायची तुझी बॅग. आता नाही घेणार मी बॅग. जा जा, कल्टी घे. 1.5 दिवसाचा गणपती चालला आमचा.
गणपती काल बरोबर आले, आज बरोबर झाली.
आम्ही आता चाललोय मावशीकडे, मोठ्या मावशीकडे, करणकडे. पूजा आहे, ह्यांचं बघा फोटोशूट चालू आहे. चला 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 लवकर गणपती.
हे घे रोल.
ते काजू पेढे दे ना. ते कुठे आलं कोणाकडे?
टेबल द्या.
तसंच करा, तसंच करा. बरोबर.
हा.
दुधात नाही पाणी. करणचा गणपती कसा वाटला सांगा जरा. मोठा आहे, डेकोरेशन पण मस्त आहे. हेमंतने केलं सगळं डेकोरेशन. मग इकडेच ठेवू. काय आला मावशी, कपडे सुकले नाहीत.
कपडे सुकले नाही, पाऊस आहे भरपूर, त्यामुळे कपड्यांचं.
का?
पताके काढा. आणि पप्पाचा डायलॉग मारतोय आले आले तिकडे. ए काय पताके लावलात, काढून
श्वेता इकडे नटली आहे मस्त.
अर्जून आई ते आहे कशी आली.
धनश्रीला खाली बसवलंय.
थंड आहे.
अरे हे बघा कोण आले, इकडे पण आले यार. याचा कॉपीराईट येणारच नाही, लिहून घे. चला हे निघूया, चला, चक्कर येते मला. शेलार फॅमिली आली आज. एक माणूस लप कुठे दिसत नाही.
घरी आहेत ते गणपती बाप्पासोबत.
गणपती बाप्पाकडे, गणपतीकडे. अरे बाबा, मोदक भारी दिसतात.
लक्ष यायचं मोदकांकडे जास्त.
सगळ्यांचं तसंच आहे.
सो गाईज, मला अर्जंट ऑफिसचं काम आलं आणि मला एकदम असं तडकाफडकीत निघावं लागलं. ऑलमोस्ट फक्त 3 दिवसच मिळाले मला गणपती बाप्पासोबत, पण ऑलमोस्ट 1 वीक तर राहिलो आम्ही गावी. आणि कायराला एकटं कसं ठेवणार एवढं फॉर the entire week, कारण यांचा आता प्लॅन आहे की लाईक सॅटर्डेला रिटर्न यायचा. सो मग पटकन तिकीट काढली, फ्लाईटचीच मिळून गेली, लकीली अवेलेबल होती ते. आणि आमच्याकडून ऑलमोस्ट 1.5 आवरच्या डिस्टन्सवरतीच एअरपोर्ट आहे. आणि माझी आईसुद्धा माझ्यासोबत आली. सो आम्ही तिघी मुली मिळून आम्ही परत आलो मुंबईला, कारण मला खूप काम होतं इथे. पुढची फुल गणपती बाप्पाची जर्नी रोहनने कॅप्चर केली आहे. आता जे तुम्ही इथून पुढे व्लॉग्स बघाल, 1 ते 2 व्लॉग्स, तर ते बेसिकली एकदम फुल सोलली रोहनने शूट केलेले आहे. Do stay tuned for that. आणि तुम्हाला आमचा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. जर तुम्हाला आमचा हा व्लॉग आवडला असेल तर तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका न्यू व्लॉगमध्ये. Until next time, bye.